आज आहे 21 जून 2025.
हां सर.
आज सुद्धा ना विदर्भामध्ये, कोकणात, कोकणपट्टीमध्ये, पश्चिम महाराष्ट्र त्या पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. तिकडे चालूच राहणार कोकणातला पाऊस.
हां सर.
ते तसा पट्टा म्हणजे नाशिककडे तिकडं, कळवण तिकडं त्या पट्ट्यात सारखा चालू राहणार त्या तिकडल्या भागामध्ये.
हां सर.
पण ते पाऊस आपल्याकडे येईना ते. तर मग आज आपल्या इकडे तुम्हाला सांगतो, आज 21 जून 22 आणि 23. आता विदर्भातली गोष्ट घेऊ, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, त्याच्यानंतर इथं भंडारा, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, नांदेड, अकोला, अकोट इकडल्या भागामध्ये ना आज थोड्या सरी येतील.
हां सर.
आजच्यापेक्षा उद्या जास्त वाढतील आणि उद्याला येतील 22ला आणखीन वाढ होईल, 23ला त्याच्यापेक्षा थोड्या वाढ होते, पण वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही. म्हणून सगळ्यांनी याची पहिल्यांदा काळजी घ्यायची.
हां सर. हां सर, म्हणजे शेतकऱ्यांना सध्या आता भाग बदलत.
24 पर्यंत असे सर राहते, 25ला एकदम वार बंद होईल, 25-26ला, मग 27 पटून परत पुन्हा वातावरणात बदल होईल. मग मी म्हणलो ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात, जुलैच्या पहिल्या आठवड्यात, मग 27 ते मग 5 जुलैचा पाऊस, मग ते जोरदार परत.
हां, म्हणजे 21, 22, 23 जून भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि 25 पासून वारा.
हो, भाग बदल त्याच्यात पुन्हा बीड जिल्ह्यात देखील आहे, परभणी जिल्ह्यात देखील आहे, त्याच्यानंतर संभाजीनगरकडे नगर जिल्ह्यात देखील आहे, इकडे जळगाव जिल्ह्याकडे धुळे, नंदुरबार, पारोळा तिकडे देखील आहे.
हां.
आणि इकडल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव तिकडे मात्र थोडा कमीच राहणार आहे, म्हणजे तिकडे काही एवढा नाही पडणार.
हां सर, धाराशिव आणि
हे पाऊस फक्त आता नाही विदर्भाकडे तरी येणार आहेत आता ह्या उद्या 21, 22, 23.
हां, म्हणजे 21, 22, 23 पर्यंत सध्या सध्या नॉर्मलच पाऊस आहे आणि भाग बदलत पाऊस आहे सरी.
भाग बदलत, हो भाग बदलत. आज एकाल्या भागात झाले तर उद्या दुसरीकडे जाते, दुसरीकडे झालं परवा दिवशी तिसरीकडे, म्हणजे वेगवेगळ्या भागात जाणार आहेत.
हो सर. म्हणजे
पण एकदम असं तुम्हाला सांगतो, असं 15 दिवस पाऊस बंद होणार अशी गोष्ट होणार नाही, ती एक सांगा सगळ्यांना. नसर लोकांना काय वाटतं की पाऊसच बंद, तसं नाही होणार.
हां, म्हणजे
15 दिवस 20 दिवस तसं नाही होणार. फक्त काय व्हायला आज इकडे पडायला तर उद्या तिकडे पडायला. सुरुवातीपासूनच मी म्हणलं ना, भाग बदलत पाऊस आहे म्हणून तुम्ही तुमचं हे घ्या, निर्णय घ्या म्हणून.
हां, म्हणजे सध्या की शेतकऱ्यांना असं एवढं गरज नाही, त्यांना जीवनदान मिळण्यासारखा पाऊस पडणारच आहे. हां, फक्त 21, 22, 23 आता भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि तसेच 25 पासून वारं बंद होईल आणि एक चांगला जोर होईल पावसाचा सुरू.
आणि आपण ते 3 बाय 1 कापूस केलं ना, त्याची आज उकरणी सुरू आहे बघा, माझी सुरू केली आणि खुरपणी देखील चालू केली.
हां सर. हां, नक्कीच सर, तो व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे जी वखरपाळी केली तसं.
हो, त्याचं काय करू आपण, एक रेकॉर्डिंग घेऊ ना 3 बाय 1 कसं नियोजन करायचं.
हां सर, त्याची पण देखील रेकॉर्डिंग घेऊन आणि आपल्या शेतकऱ्यांना सांगूया.